आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईफ न्यूज आमचे मेहकर प्रतिनिधी गजानन राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील खंडाळा देवी येथे गेल्या कित्येक वर्षाची शेतकऱ्यांची परंपरा कायम ठेवत बैल पोळा सणाच्या दिवशी डीजे लावून मिरवणूक काढून सर्जा राजाला आणले आणि तोरण बांधून बळीराजाची पूजा केली नंतर मंगलाष्टका घेऊन पोळा सण साजरा केला Gue se referred on as you. Sur Ni sorti, musha liwie va da na na Rehud-huni challenge vis capacity za asa सर्व वाचकांना कळवण्यात आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय शासकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार आणि प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा एक चव्वेचाळीस एकसष्ट अकरा